गेले अनेक दिवसापासून कांद्याचे दर वाढत असून साठ ते ऐंशी रुपये भावाने कांदा विकला जात आहे. त्यामुळे गृहिणींचे आर्थिक गणित कोलमडले आहे. अशावेळी आमदार संजय केळकर यांच्या उपक्रमाने ठाणेकर महिलांना दिलासा मिळाला असून उत्तम दर्जाचा कांदा अवघ्या अर्ध्या किमतीत म्हणजेच पस्तीस रुपये किलो दराने मिळू लागला आहे. ठाण्यातील खारटन रोड येथे माजी नगरसेविका नम्रता जयेंद्र कोळी व भाजपाचे उपाध्यक्ष जयेंद्र कोळी यांच्या वतीने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार संजय केळकर यांच्या हस्ते महिलांना कांदा वाटप करण्यात आला. कांद्याचे उत्पादन कमी झाल्याने तसेच पावसामुळे कांद्याची आवक कमी झाली आहे. त्यामुळे किरकोळ बाजारात निकृष्ट दर्जाचा कांदा साठ ते ऐंशी रुपये किलोने विकला जात आहे. कांद्याचे दर वाढू लागल्याने महिलांच्या डोळ्यात पाणी येऊ लागले आहे. त्यामुळे नाईलाजाने त्यांना हे कांदे खरेदी करावे लागत आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार संजय केळकर पुन्हा एकदा ठाणेकरांसाठी धावून आले आहेत. ते अध्यक्ष असलेल्या संस्कार संस्थेच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या एन सी सी एफ या राष्ट्रीय ग्राहक फोरमच्या सहकार्याने ठाण्यात उत्तम दर्जाचा कांदा अवघ्या पस्तीस रुपये किलोने उपलब्ध करून देण्यात आला आहे. प्रत्येक पाच किलो कांदे फक्त एकशे पंच्याहत्तर रुपये किलोने देण्यात येत आहे. बुधवारी ठाण्यातील खारटन रोड परिसरात हा उपक्रम माजी नगरसेविका नम्रता जयेंद्र कोळी व भाजपाचे उपाध्यक्ष जयेंद्र कोळी यांच्या माध्यमातून राबवण्यात आला. ठाण्यात आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने पंधरा ठिकाणी हा उपक्रम राबवण्यात आला असून मोठ्या संख्येने नागरिकांनी याचा लाभ घेतला आहे. आमदार संजय केळकर यांनी हा उपक्रम राबवल्याबद्दल नागरिकांनी त्यांचे आभार व्यक्त केले आहेत.
कांदा स्वस्त दरामध्ये आपण उपलब्ध करून देतोय आणि आतापर्यंत जवळजवळ तीस टन कांदा आपण ठाणेकरांसाठी हे एकदम सवलतीच्या दरामध्ये उपलब्ध करू शकलो आहे. एन सी सी एफ म्हणजे फेडरेशनच्या माध्यमातून आपण हा कांदा पस्तीस रुपये किलो या भावाने लोकांना देतोय. त्याच्यामुळे ठाण्यातल्या आमच्या भगिनी गृहिणी ज्या आहेत त्यांना निश्चितपणे समाधान मिळत आहे आणि कांद्याचा दर्जा पण चांगला आहे. पस्तीस रुपये जरी स्वस्त दरात असला तरी चांगल्या दर्जाचा कांदा आतापर्यंत आपण जवळजवळ पंधरा ठिकाणी पंधरा स्पॉटवर या कांद्याची उपलब्धता करून दिली आणि त्याचं वितरण केलं.
सन्माननीय आपले जनसेवक आमदार संजयजी केळकर यांच्या माध्यमातून संस्कार संस्थे संस्था आणि एन सी सी एफ यांच्या माध्यमातून जवळजवळ अर्ध्या दरामध्ये कांदे वाटप म्हणजे कांदे विक्री करण्याचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. महिलांचा चांगला रिस्पॉन्स इथे मिळत आहे आणि त्यानिमित्ताने सणासुदीच्या काळामध्ये महिलांना थोडा दिलासा मिळत आहे इथे. त्याच्यामुळे महिला सगळ्या नगरसेवकांचे आणि आमदार साहेबांचे आभार मानत आहेत इथे.
सन् सन्माननीय केळकर साहेबांच्या माध्यमातून एक आता सणासुदीचे दिवस आहेत, महागाई खूप वाढलेली आहे, तर त्याच्यामुळे त्यांचा हा उपक्रम आहे आणि हा उपक्रम प्रत्येक वर्षी ते ला- राबवतात. त्यांच्यामार्फत जवळजवळ सत्तर रुपये ऐंशी रुपये किलो आता कांद्याचा रेट आहे, तर पस्तीस रुपयाच्या माध्यमातून प्रत्येकाला जेवढे पाहिजे तेवढे ते कांदे वाटप करण्यात येत आहे. तर न- स्थानिक आता जे महिलांनी पण त्याबाबत केळकर साहेबांचे आभार मानलेले आहे. धन्यवाद.